लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
साप्ताहिक ग्रामदैवतच्या वतीने रुक्मिणी फडतारे यांच्या तेरा व्या स्मरणार्थ पहीली ते पाचवीच्या मुलींना वही पेन वाटप कार्यक्रम कन्या विद्यामंदिर शाळेत संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला तालुका शिक्षणाधिकारी सौ भारती कोळी, पंचायत समिती माजी सभापती मिनाज जमादार, विजित शिंदे, सरकार सरपंच साहेबराव साबळे, उपसरपंच सरोजिनी चव्हाण, माजी सरपंच धनपाल जुगळे सर, माजी सरपंच युवा नेते मयूर खोत, माजी सरपंच कल्याप्पाण्णा बसतवाडे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष राजेंद्र तराळ, माजी अध्यक्ष शीतल हेरवाडे, युवा नेते खंडू भोरे, संपादक विजय फडतारे, मुख्याध्यापक सुरेश कोळी, माजी सरपंच बाबासो पुजारी, जानकी आश्रम संस्थापक बाबासाहेब पुजारी, धनवलसागर पतसंस्था राजेंद्र उर्फ पिंटू बारवाडे, पत्रकार मुन्ना नदाफ, पत्रकार मिलिंद देशपांडे, पत्रकार संजय कोकणे, पत्रकार बाळासाहेब कोकणे, पत्रकार संजय सुतार, संपादक गणेश पाखरे, पत्रकार प्रमोद राणे, पत्रकार भूपाल मुंगळे, सरकारमान्य कौन टँकर आदित्य मुरचुटे, शेतकरी केरबा कमते, बापूसो शिंदे, सुनील कोळी, अनिल कोळी, प्रकाश हेरवाडे, अर्जुन कोळी, प्रकाश शिंदे, परवीन पाटील, परीट सर यांच्यासह विद्यार्थी, पालक उपस्थित होते. स्वागत संपादक विजय फडतारे यांनी केले.